सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. आपण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत. आज युद्धाचा चौथा दिवस आहे आणि आपल्याला सगळ्यांना उत्सुकता लागून आहे की युद्धामध्ये आजच्या दिवसामध्ये काय घडत आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाच्या रथावरती आरूढ झालेत आणि अर्जुनाचा रथ घेऊन कुरुक्षेत्रामध्ये म्हणजे समरभूमीवरती आलेत. आज पांडवांची रचना थोडी वेगवेगळी आहे आणि त्या रचनेचा पूर्णपणे प्रत्येकाने ताबा घेतलेला आहे. आणि युद्धाला नेहमीप्रमाणे श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पांचजन्य नावाचा शंख आहे तो शंख फुंकला आहे आणि तो शंख फुंकल्यानंतर दोन्हीकडचं युद्ध, दोन्हीकडचं सैन्य एकमेकावरती तुटून अगदी युद्ध सुरू झालं आहे. आणि ते युद्ध सुरू होत असताना आज कौरवांनी अगदी मनामध्ये ठरवलेलं आहे की आज आपलं प्रमुख लक्ष जे असणार आहे ते अर्जुनावरती असणार आहे आणि अर्जुनावरती आपण सगळ्यांनी केंद्रित व्हायचं आहे. आणि आज म्हणजे की अर्जुनाचं पूर्णपणे फरशाच पाडायचं आहे, कारण कर्णाच्या सुद्धा मनामध्ये हीच इच्छा होती की अर्जुनाला संपवायचं. द्रोणाचार्यांना तो खूप मोठा अपमान वाटलेला होता की नाही, ज्यावेळेला म्हणजे एवढं मी शिकवलेलं असताना माझ्यासमोर अर्जुन उभा राहिला तर अर्जुनाला आता ठेवायचं नाही. त्यामुळे द्रोणाचार्यांच्याही मनामध्ये तीच इच्छा होती. आणि या सगळ्यांना कुठेतरी असं होतं की अर्जुनाला जर मारलं, अर्जुन जर या युद्धातून बाजूला झाला किंवा तो पूर्णपणे या याच्यामध्ये जखमी झाला किंवा तो गतांतरित झाला म्हणजे त्याचे प्राण गेले, तर निश्चितपणे पांडव यापुढे युद्धच करू शकणार नाही. यांच्या सगळ्यांची जान कोण असेल तर ती जान म्हणजे पूर्णपणे अर्जुन आहे. त्याप्रमाणे अर्जुनावरती पूर्णपणे तुटून पडायचं. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा जे रचेते होते या युद्धाचे, त्यांना ही गोष्ट माहिती नसेल का? त्यांना ही गोष्ट पूर्णपणे माहिती होती. परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या युद्धामध्ये त्या समरभूमीवरती अर्जुनाचा रथ अशा प्रकारे फिरवत असायचे की कुणा एकाच्या तो समोर राहायचा नाही. आणि यांनी पूर्णपणे रचना अशी केलेली होती की अर्जुनाच्या रथाच्या समोरच बरोबर सगळेजण धनुर्धारी येतील आणि त्याच्यामध्ये द्रोणाचार्य असतील, त्याच्यामध्ये कृपाचार्य असतील, त्याच्यामध्ये कर्ण असेल, त्याच्यामध्ये जयद्रथ असेल आणि या सगळ्या जणांसमोरासमोर पूर्णपणे अर्जुनाच्या येऊन त्याच्याशी युद्ध करायला सुरुवात करतील. आणि त्याच्यामध्ये ठरलेलं होतं की अर्जुनाचा पूर्णपणे घात करायचा, म्हणजे एकाशी तो लढत असताना सुद्धा दुसऱ्याने तिकडनं बाण चालवायचा. आणि भीष्मांनी सांगितलं की युद्धभूमीला धरून नाही आहे, हे धर्माला धरून नाही आहे, परंतु त्यांनी सांगितलं की नाही, युद्धात आणि प्रेमात जणू सगळं काही माफ असतं, हा नियम तिथेच निर्माण झाला. आणि त्यांनी सांगितलं की नाही, अर्जुनाला संपायचंच आहे. आता भीष्मसुद्धा कुठेतरी तयार झालेले आहेत की हे युद्ध करत असताना कुठेतरी धर्माची पायमल्लणी झाली तरी चालेल, पण अर्जुन आज वाचता कामा नये. आणि त्याप्रमाणे हे ठरलेलं होतं की त्या ठिकाणी बाण पूर्णपणे जो आहे तो कर्ण चालवणार शेवटचा, आणि त्यावेळेला जे युद्ध चालू असेल ते द्रोणाचार्यांबरोबर युद्ध चालू असेल, म्हणजे अर्जुन पूर्णपणे त्या युद्धामध्ये गुंतलेला असेल आणि कर्ण त्यावेळेला बाण चालवेल आणि त्यावेळेला पूर्णपणे संपून जाईल. याप्रमाणे पूर्णपणे अर्जुनाला संपवायची व्यूहरचना केलेली होती. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्याही लक्षात आली आणि त्यांनी नेमकं असं केलं की त्या व्यूहरचनेमध्ये समोर रथ ठेवला तो अभिमन्यूचा ठेवला आणि अभिमन्यूचा रथ ठेवून अर्जुनाचा रथ हा कंटिन्युअसली ते फिरता ठेवला. म्हणजे तो समोर भूमीवरती एकदा इथे असायचा, तर अजून 5 फूट पुढे जायचा, तिथून 22 फूट पुढे जायचा, त्यातून 25 फूट पुढे जायचा. कधी कधी तो फर्स्ट लाईनला म्हणजे पहिल्या अगदी लाईनीमध्ये असायचा, कधी कधी तो दुसऱ्या लाईनीत असायचा, तर कधी कधी तो पाचव्या लाईनीपर्यंत पाठीमागे सुद्धा जायचा. तर याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण परमात्मा पूर्णपणे या सगळ्या गोष्टींवरती नजर ठेवून होते आणि आपलं सार्थत्व पूर्णपणे सुंदर करत होते. आणि सार्थत्व करत असताना ते कौशल्य वापरत होते की माझा जो रथारूढ आहे, माझ्या रथावरती जो अर्जुन आहे त्या अर्जुनाच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे. आणि अर्जुन सुद्धा निष्णातपणे त्या ठिकाणी पूर्णपणे धनुर्विद्येचा वापर करत होता आणि युद्ध अतिशय असं मेचक्या प्रसंगामध्ये चाललेलं होतं. आणि अभिमन्यू समोर मात्र या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये अडकला. पुढे असं करता करता की यांच्याशी युद्ध करता करता तो रथातून खाली उतरला आणि जेव्हा तो रथातून खाली उतरला त्यावेळेला तो सगळीकडनं घेरला गेला. आज एका बाजूला तो कृपाचार्यांशी युद्ध करतोय तर दुसऱ्या बाजूला आणखीन तो द्रोणाचार्यांशी युद्ध करतोय. त्याच वेळेला कुठेतरी कर्णाशी सुद्धा त्याचं युद्ध चालू होतं. त्यावेळेला जयद्रथ म्हणजे जो कौरवांचा जावई तो सुद्धा त्या ठिकाणी आला आणि तो सुद्धा युद्ध करत होता. आणि मग सगळ्या धनुर्धारींना अभिमन्यू एकटा पुरून उरत होता आणि यांनी जणू चक्रव्यूह रचना केलेली होती की ते चक्रासारखं गोल गोल फिरत होता आणि प्रत्येक वेळेला एक योद्धा त्याच्या समोर येत होता आणि त्या योद्धाबरोबर तो पूर्णपणे धनुर्विद्या म्हणजे की त्याप्रमाणे धनुष्यबाण घेऊन लढाई करत होता. अभिमन्यू त्या ठिकाणी पूर्णपणे लढाई लढतो, परंतु लढाई लढत असताना एक मेचका प्रसंग असा येतो की कर्णाशी युद्ध करत असताना अशा प्रकारे अस्त्र सोडलं जातं की ज्या अस्त्रामध्ये अभिमन्यू पूर्णपणे घायाळ होतो. आज अभिमन्यू घायाळ झालेला आहे आणि त्या चक्रव्यूहामध्ये खाली पडलेला आहे आणि त्या चक्रव्यूहामध्ये जो जो समोर येतोय तो शस्त्रावरती बाण लावतोय न लावतोय त्याच्या आतमध्ये तो प्रत्येकजण अभिमन्यूवरती बाण चालवतोय. आज त्या रचनेमध्ये त्या चक्रव्यूहामध्ये टोटल 8 धनुर्धारी होते आणि 8ही धनुर्धाऱ्यांनी त्याच्यावरती एक एक बाण चालवला. तो बाण चालवून झालेला असताना घायाळ की अगदी कुठल्याही क्षणाला त्याचा प्राण जाऊ शकतो इतकी प्राणांतिक त्याची अवस्था झालेली आहे. आणि आज पांडव नाहीत तर पांडवांचा वंशज म्हणजे पूर्णपणे अभिमन्यू हा त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा तर जाणते आहेत, त्यांना माहिती आहे की हा आपला भाचा आहे, अभिमन्यू आपला भाचा आहे आणि अभिमन्यू चक्रामध्ये अडकला आहे, चक्रव्यूहामध्ये अडकलेला आहे. परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा आज काही करू शकत नाही आहेत, का तर त्यांना अर्जुनाला वाचवायचं आहे. देवाने अर्जुनाची जबाबदारी घेतली आहे, देवाने पांडवांची जबाबदारी घेतली आहे आणि कुठेतरी जर 100 कौरव संपायचे असतील तर पांडवांना सुद्धा कुठेतरी संपवावं लागेल. ही सुद्धा कुठेतरी भावना ही देवाला जपावी लागते. देव होणं इतकं सोपं नाही. आज श्रीकृष्ण परमात्म्याचं भाच्यावरचं प्रेम, पांडवांवरचं प्रेम, याच्या व्यतिरिक्त नीती आणि अनिती या दोन्ही गोष्टीमध्ये अनिती साधत असताना नीतीवर असलेलं प्रेम, एवढ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्या संपूर्ण युद्धप्रसंगामध्ये एका बाजूला म्हणजे की एका नयनाने पूर्णपणे हे बघायचं आहे की आपला भाचा त्या ठिकाणी मृत्यूच्या मुखी पडला आहे आणि दुसऱ्या क्षणाला दुसऱ्या डोळ्यांनी पूर्णपणे हे युद्ध बघायचं आहे आणि अर्जुनाचं आणि पांडवांचं रक्षण करायचं आहे. या दोन्ही जबाबदाऱ्या भगवान अतिशय सुंदर पद्धतीने पार पाडत होते. आणि मग त्याच्यामध्ये हे सगळं घनघोर युद्ध आजचं चाललेलं होतं आणि पांडवांचा वंशज आता पडला म्हणजे की पहा अभिमन्यू मेला म्हणजे कुठेतरी अर्जुन घायाळ होईल आणि आता अर्जुनावर तुटून पडू म्हणून सगळी सेना अर्जुनाच्या समोर जायला निघाली. आणि त्याच वेळेला युद्धाचा कालावधी संपला आणि युद्धाचा कालावधी संपून त्या ठिकाणी शंख वाजवला गेला की आजचं युद्ध या ठिकाणी संपलं. आता अभिमन्यू त्या अवस्थेतच होता की त्याचे प्राण निघून जातील, तेवढ्या जयद्रथ त्या ठिकाणी आला आणि जयद्रथाने त्याच्या डोक्यावरती लाथ मारली आणि लाथ मारली आणि तो तिकडनं निघून गेला. जयद्रथाने मारलेली लाथ ही अतिशय जिवारी लागली अभिमन्यूच्या आणि अभिमन्यू कुठेतरी प्राण जातच होता, ते सगळे प्राण त्यांनी रोखून ठेवले आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्माचं तो फक्त आणि फक्त नमन करत राहिला, तो फक्त आणि फक्त नामस्मरण करत राहिला. त्यानंतर मग हे सगळं युद्ध आवरायला झालं, सगळेजण आपापल्या हद्दीमध्ये आले. पांडवांनी नेहमीप्रमाणे बघायला सुरुवात केली, अरे कोण आहे, कोण गेलंय, त्यांची प्रेतं, त्यांची कलेवार एका बाजूला गोळा करा, कुणाचे हात पाय तुटून पडले असतील ते एका बाजूला गोळा करा, आपलं काय संधी मारलं गेलंय, त्यांच्या घरच्यांना निदान त्यांचे देह तरी मिळू दे, अंत्यदर्शन तरी त्यांना घडू दे, या उद्देशाने छाननी करत होते. आणि त्यावेळेला एक सूर निघाला की अरे अभिमन्यू अजून आला नाही, अभिमन्यू अजून आला नाही. त्या ठिकाणी कृष्ण भगवान स्वतः खूप गहिवरले आणि अर्जुनाला म्हणले की चल आपण अभिमन्यूला शोधायला जाऊ. आणि अभिमन्यूंना शोधत शोधत देव त्या चक्रव्यूहाच्या ठिकाणी अर्जुनाला घेऊन आले. आज अर्जुनाने गीता ऐकलेली आहे आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये अगदी काही क्षणामध्ये प्राण जातील अशा अवस्थेमध्ये अभिमन्यूला बघितला. अभिमन्यूला बघितल्यावर, आपल्या मुलाला बघितल्यानंतर अर्जुनाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तो तत्परतेने पुढे झाला. त्यांनी त्या पूर्णपणे म्हणजे की काळाचं म्हणजे की त्या प्रकारच्या वेळेचं भान राखलं की आता हा जगणार नाहीये. त्याचं मान ती स्वतःच्या मांडीवरती घेतली. स्वतःच्या मांडीवरती मान घेतल्यानंतर अभिमन्यूंनी ज्यावेळेला अर्जुनाच्या डोळ्यात डोळे टाकले त्यावेळेला अभिमन्यूच्या डोळ्यात पाणी आलं. ते पाणी बघून अर्जुन त्याला म्हणतो की अरे तू रणभूमीवरती तुला मृत्यू येतोय, रणभूमीवरती तू मृत्यूला सामोरं जातोयस, अरे योद्ध्याचा याहून मोठा सन्मान काय असू शकतो? आज या रणभूमीवरती हे गौरव मृत्यू आहे, हा मोठा गौरव आहे की तू त्या ठिकाणी एक योद्धा आहेस आणि तुला रणभूमीवरती मृत्यू स्वीकारावा लागतोय. अरे डोळ्यात पाणी काय आणतोस, भय ते कसलं बाळगतोयस, तुझा जन्म सफल झाला, ज्या कार्याकरता तू जन्म घेतलेला होता, जो तू योद्धा झालेला होतास, तर रणभूमीवरती तुला मरण येत आहे, याहून मोठा राजयोग तर कुठला, याहून मोठं जीवन तरी काय? अरे मला तुझा रास्त अभिमान आहे की तू या ठिकाणी मृत्युमुखी पडतोयस. देवांचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर अभिमन्यूने अर्जुनाचा हात हातामध्ये घेतला, तो हात खूप गच्च दाबला, पुन्हा आपले सगळे प्राण एकवटले आणि ते प्राण एकवटून <clears throat> त्या ठिकाणी अभिमन्यू सांगतो की बाबा मला मरणाचं भय नाही आहे, मी मरणाला भीतही नाही आहे, अहो मला समजत नाही की हा माझा गौरव आहे, परंतु मला तुम्हाला एक घटना सांगायची आहे, ती अतिशय महत्त्वाची आहे की ज्यावेळेला मी इथे प्राणांतिक पडलेलो होतो, माझे याच्या अगोदर प्राण गेलेसुद्धा असते, फक्त मी तुमची वाट बघत बसलेलो होतो का तर मी अशा प्राणांतिक अवस्थेमध्ये पडलेला असताना माझ्याबरोबर युद्ध धर्माने झालं नाही, सगळेजण माझ्यावरती तुटून पडलेले होते. मी धनुष्याला बाण लावत असताना एक एक जण माझ्यावरती बाण चालवत होते आणि त्याच्यामध्ये असलेल्या सगळ्या चक्रव्यूहातल्या लोकांची नावं त्यांनी पूर्णपणे अर्जुनाला सांगितली आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मला धर्माने मारलं गेलं नाही, धर्माने माझ्याबरोबर युद्ध झालं नाही, यातही माझी काही तक्रार नाही, परंतु ज्यावेळेला मी मृत्युमुखी पडलेलो होतो त्यावेळेला जयद्रथ आला आणि मला लाथ मारून गेला. ही गोष्ट माझ्या खूप जिवारी लागली. हा अपमान मी कधीही विसरू शकत नाही. तुम्ही त्याचा यथायोग्य बदला घ्यालच, परंतु ही एकच माझी कणकण मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तेवढं सांगितलं. पुन्हा एकदा दोघांनी आपले हात खूप घट्ट धरले आणि त्या ठिकाणी अभिमन्यूंनी आपले प्राण सोडले. अर्जुनाने त्या ठिकाणी अभिमन्यूला घेतलं. अभिमन्यूला घेऊन पांडवांनी पूर्णपणे सगळा त्याचा अंत्यसंस्कार आटपायच्या हिशोबाने अंत्यसंस्काराची तयारी केली. आणि त्यावेळेला अर्जुनाच्या लक्षात आलं की श्रीकृष्ण परमात्मा कुठे दिसत नाही आहेत, म्हणून ते श्रीकृष्ण परमात्माकडे आले. श्रीकृष्ण परमात्माच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणले की निश्चितपणे मुलापेक्षा भाच्यावरती प्रेम जास्त असतं, त्यामुळे तुम्हाला दुःख होणं स्वाभाविक आहे म्हणून, पण मी पिता असताना जर मी सावरलं जातोय तर तुम्ही मामा असताना सावरायला पाहिजे. तुम्ही कसला एवढा शोक करत बसलेला आहात, काय एवढे गंभीर झाला आहात? अहो ठीक आहे, आपण युद्धामध्ये आहोत, आपल्याला कौरव मारायचे आहेत, आपल्याला अनिती संपवायची आहे, तर नीतीचं नुकसान होणं तय आहे, आपण ते धरूनच चालायला पाहिजे. तुम्ही जागृत व्हा बरं, तुम्ही असे गंभीर राहू नका. त्याला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की मला खरं दुःख आहे ते तुझ्या जाण्याचं आहे. त्यावेळेला ते म्हणले की माझ्या जाण्याचं दुःख कसं काय? कारण ते म्हणले की ज्यावेळेला अभिमन्यूंनी प्राण सोडले त्यावेळेला तू त्या ठिकाणी प्रतिज्ञा केलीस, जी प्रतिज्ञा केलीस त्या प्रतिज्ञेमध्ये तू असं म्हणला की उद्याचा सूर्य हा जयद्रथाला घेऊनच संपेल. मग देवा काय त्याच्यामध्ये अवघड आहे? या जयद्रथला काय आपण संपू शकत नाही का? मी आज त्याच्यासमोर ज्यावेळेला युद्धाला उभा राहील त्यावेळेला तुम्हाला असं वाटतं जयद्रथ माझ्यापेक्षा भारी पडेल आणि उद्या संध्याकाळपर्यंत आपण त्यांना संपू शकणार नाही? त्यावेळेला म्हणले की असं नाही, तू प्रतिज्ञा नीट आठव. अर्जुनाने पूर्ण प्रतिज्ञा सांगितली की उद्याचा सूर्य हा जयद्रथला घेऊनच मावळेल आणि नाही तर मी स्वतःची चिता रचेन. ते म्हणले देवा अगदी रास्त आहे, मला पूर्णपणे माझ्यावरती विश्वास आहे की माझी चिता रचली जाणार नाही, का तर माझ्या पाठीमागे तुम्ही आहात, माझ्या पुढे तुम्ही आहात, माझं सार्थत्व तुम्ही करता. ते म्हणले त्या गोष्टीमध्ये जरी ठीक झालं, परंतु जयद्रथचा बाप वटवृक्ष तो युद्धभूमीच्या बाहेरच बसलेला आहे आणि त्यांनी असा पण केला आहे की ज्याच्या कुणाच्या हातून माझ्या मुलाचं मस्तक जमिनीवरती पडेल तो पूर्णपणे त्या ठिकाणी भस्मसात होईल. आता अर्जुना जयद्रथला मारलंस तरी तुझा मृत्यू अटळ आहे आणि नाही मारलंस तरी तुझा मृत्यू अटळ आहे. आणि अशा पेचामध्ये मी पडलेलो आहे आणि तुला माहिती आहे की अख्खं युद्ध फक्त तुझ्याच धनुष्यबाणाने मला लढायचं आहे, मला हातामध्ये शस्त्र घ्यायचं नाही आहे. म्हणले देवा या गांभीर्यतेचा आता करायचं काय, याच्यावर विचार काय करायचा? त्याच्यावरती देव म्हणले त्याच्यावरच मी विचार करायला बसलेलो आहे आणि म्हणून मी गंभीर आहे. अभिमन्यू माझा भाचा होता, निश्चित माझं त्याच्यावरती खूप प्रेम होतं, तो जरी गेला असला तरी काही हरकत नाही म्हणून अभिमन्यू गेलेला आहे हे मी केव्हाच पूर्णपणे म्हणजे की मनोमनी मान्य केलं आहे, तो जाणार हेही मला माहिती होतं, त्यामुळे त्याबद्दल मी शोक करत बसलो नाही, परंतु तुझं जाणं हे मला केव्हाही परवडण्यासारखं नाही. मग देवा आता याच्यावर काय पर्याय काढायचा? त्यावेळेला देव म्हणले की आपण आता पहिले अभिमन्यूचं पूर्णपणे त्या ठिकाणी अंत्यसंस्कार पार पाडू आणि मग या गोष्टीवरती विचार करू. पुढे संपूर्ण पांडव एकत्र आले, श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी आले.
सुभद्रा त्या ठिकाणी आली, द्रौपदी त्या ठिकाणी आली, कुंती त्या ठिकाणी आली आणि त्या सगळ्यांच्या समवेत अभिमन्यूचा पूर्णपणे अंत्यविधी पार पडला. पांडवांचा एकमेव वंशज पुढे होता तो म्हणजे अभिमन्यू. अभिमन्यूच्या दोन पत्नी होत्या, एकीचं नाव होतं उत्तरा, एकीचं नाव होतं वत्सला. काळाची एवढी भेट असते की त्यावेळेला पूर्णपणे त्यांच्या पोटामध्ये म्हणजे उत्तराच्या पोटामध्ये हा पांडवांचा वंश पुढे वाढत होता. ती 6 महिन्याची गर्भवती होती ज्यावेळेला पूर्णपणे अभिमन्यूचा मृत्यू झाला. आता याच्यापुढे जन्माला येणारं बाळ तेच पांडवांचा वंशज असेल. या ठिकाणी पूर्णपणे अभिमन्यू संपलेला आहे हे पाची पांडवांनी मान्य केलं. पाची पांडव परत आले. कृष्ण आणि अर्जुन आता या गोष्टीवरती विचार करतायत की उद्याच्या रणनीतीमध्ये कसं आपण पार पाडायचं, कसं आपण करायचं की जयद्रथ हा गेलाच पाहिजे, म्हणजे जयद्रथ उद्या सूर्यास्त व्हायच्या आत संपला पाहिजे आणि याच्या व्यतिरिक्त अर्जुनसुद्धा सुरक्षित राहायला पाहिजे. मग देवानी याच्यावरती नक्की काय विचार केला, कृष्ण आता कसे युद्ध करतात, कृष्ण कुठली खेळी याच्यामध्ये वापरतात आणि कृष्ण याच्यावरती काय विचार करतात ते उद्याच्या भागामध्ये आपण ऐकणारच आहोत. आज इथेच थांबूया. ओम साईराम.